आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मोटारसायकल चोरटा परभणी पोलिसांच्या जाळ्यात. परभणी शहरातील नानलपेठ पोलिसात मोटरसायकल चोरी गेल्याची तक्रार 13 ऑक्टोबर रविवार रोजी करण्यात आली होती. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात नानलपेठ आणि स्थानिक गुन्हे शाखेचा समांतर तपास सुरू होता. या प्रकरणी सोमवारी मिळालेल्या गुप्त माहितीवरून आरोपी मोहन श्याम नवघरे, राहणार जिजामातानगर, परभणी यास गांधी पार्क परिसरात मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आले. आरोपीची चौकशी केली असता त्याने संबंधित गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीची कबुली दिली. या कारवाईत आरोपीकडून हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची अंदाजे 40,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चट्टे, पोलीस अंमलदार निलेश भुजबळ, केशव लटपटे, रणजित आगळे, सूर्यकांत फड, शेख उमर, उत्तम हनवते आणि सायबर सेलचे गणेश कौटकर यांच्या पथकाने मिळून केली. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 751 महिलांना साड्यांचे वाटप. परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 14 ऑक्टोबर मंगळवार रोजी परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालय येथे 751 महिला, आशा सेविका, अंगणवाडी ताई व मदतनीस यांना दिवाळीनिमित्त साड्या व फराळाचे वाटप डॉक्टर विवेक नावंदर मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, ॲडव्होकेट अशोक सोनी, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना महानगराध्यक्ष डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद काका देशमुख, रवी पतंगे, अंबिका डहाडे, नंदू अवचार आदीसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दरम्यान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की, यावर्षी पावसामुळे राज्यात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे, तरी आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस बहिणींना दिवाळीपूर्वी ही छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचा आयोजकांच्या वतीने व आमच्या वतीने हा सन्मान केला आहे. एमआयएम पक्षाच्या सेलू तालुका अध्यक्षपदी ॲडव्होकेट शेख वहीद तर शहराध्यक्षपदी अबरार बेग यांची निवड. एमआयएम पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या आदेशाने एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा पक्ष निरीक्षक वसीम अहमद यांच्या मार्गदर्शनात एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौसजैन यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सेलू तालुका व शहर कार्यकारिणीची घोषणा नुकताच करण्यात आली. या कार्यकारिणीत सेलू तालुका अध्यक्षपदी ॲडव्होकेट शेख वहीद शेख हबीब तर शहराध्यक्षपदी अबरार बेग अकबर बेग, सेलू युवा शहराध्यक्षपदी शेख सिराज शेख सगीर यांची निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणीत सेलू उपशहराध्यक्षपदी शेख इब्राहिम शेख उस्मान, सचिवपदी शेख आरेफ, युवा शहर उपाध्यक्षपदी सय्यद शादात सय्यद अखिल यांची निवड परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौजैन यांनी नियुक्तीपत्र देऊन केली. एमआयएम पक्षाचे नवनियुक्त सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. पदवीधर मतदारसंघासाठी पदवीधरांनी नोंदणी करावी. शेख महमूद सर. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची निवडणूककरिता निवडणूक आयोगाने पदवीधर मतदार यादी तयार करण्याचे काम हाती घेतले असून ज्यांची पदवी 1 नोव्हेंबर 2022 पूर्वी झालेली आहे, अशा सर्व पदवीधर बंधू भगिनींनी आपले नाव नोंदणी दिनांक 3 नोव्हेंबर 2025 पूर्वी करावे, असे आवाहन सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख महमूद सर यांनी केले आहे. सध्या महाराष्ट्रासह मराठवाड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू असल्यामुळे व मतदार कार्यकर्ते त्यातच व्यस्त असल्यामुळे पदवीधर मतदारसंघ यादीत मतदार नोंदणीकडे पदवीधरांनी मतदारांची दुर्लक्ष करू नये, असे आवाहन शेख महमूद सर यांनी केले आहे. यापूर्वी नोंदणी केलेली असली तरी ती नोंदणी रद्द होत असते व पदवीधर मतदारसंघासाठीच्या प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस नवीन नोंदणी करणे आवश्यक असते. सदरील नोंदणीसाठी प्रत्येक तहसील कार्यालयात नोंदणी फॉर्म उपलब्ध असून ते व्यवस्थित भरून त्यासोबत पदवी प्रमाणपत्राची अंतिम वर्षाच्या गुणपत्रिकाची छायांकित प्रत, पासपोर्ट साईज फोटो, मतदान ओळखपत्राची छायांकित प्रत, आधार कार्डची छायांकित प्रत जोडून सेलू तहसील कार्यालयात सादर करून रीतसर पावती घ्यावी.
पदवीधरांसाठी जाहीर आव्हान. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची मतदार नोंदणी चालू आहे. 2022 पूर्वी ज्यांची पदवी झालेली आहे अशा सर्व पदवीधर बंधू भगिनींनी मतदार यादीमध्ये आपले नाव नोंदवणे आवश्यक आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा झंझावात चालू असल्यामुळे कदाचित त्या नोंदणीकडे दुर्लक्ष होऊ शकतो, परंतु सर्वात महत्त्वाची विचारवंतांची अशी ती निवडणूक असते. म्हणून माझे सगळं पदवीधर बंधू भगिनींना विनम्र आवाहन आहे की त्यांनी 3 नोव्हेंबर 2025 पूर्वी पदवीधर मतदारसंघाच्या यादीसाठी आपल्या नावाची नोंदणी करावी.
होमगार्ड पथकाच्या सेलू तालुका समादेशकपदी सय्यद तौफिक यांची नियुक्ती. सेलू तालुका समादेश अधिकारी कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेले सय्यद तौफिक सय्यद फतेह मोहम्मद यांची होमगार्ड पथकाच्या सेलू तालुका समादेशकपदी 13 ऑक्टोबर सोमवार रोजी होमगार्ड पथकाचे जिल्हा प्रशासकीय अधिकारी माणिक वाडेकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. सय्यद तौफिक यांची होमगार्ड पथकाच्या सेलू तालुका समादेशकपदी नियुक्ती झाल्याबद्दल शेख हमीदभाई, माजी सेलू तालुका समादेशक होमगार्ड पथक, आनंद सामाले, मोहम्मद पाशा सिद्दीकी, पांडुरंग शिंदे, शेख महबूब, नागेश कुलकर्णी, पठाण कादर, अंशकालीन लिपिक सचिन मुदखेडकर, शेख सगीर, संतोष सरगर, पांडुरंग डंबाडे, शोभा काठोडे, जुरेखा सौदागर, जावेद पठाण, संजय खरात, आनंद सूर्यवंशी, रामा सांगोडे, उमेश कायंदे, सय्यद बिलाल, अनिरुद्ध धापसे, ज्ञानोबा बरसाले, गोविंद निरवड, रवी गुंजकर यांच्या वतीने नवनियुक्त होमगार्ड पथकाचे सेलू तालुका समादेशक सय्यद तौफिक यांना शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. पाथरी रोडवर झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. परभणी शहरातील पाथरी रोडवर पेडगावजवळ झालेल्या दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना 13 ऑक्टोबर सोमवार रोजी रात्री 10 वाजेच्या दरम्यान घडली. मयत जिंतूर तालुक्यातील रहिवासी आहे. दोन युवक दुचाकीवरून पुण्याला जात होते. परभणीत पाथरी रोडवर पेडगावजवळ त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. अपघातातील जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात दीपक एकनाथ खडसे यांचा मृत्यू झाला तर विकास फकीरा पारवे हा युवक गंभीर जखमी झाला आहे. जखमीची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी नांदेड शहरात हलविण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, पोलीस उपनिरीक्षक गडदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय कनाके यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कापूस पिकाची नुकसान भरपाई देण्याची मुख्यमंत्री यांच्याकडे आमदार राजेश विटेकर यांची मागणी. संपूर्ण मराठवाड्यात, विशेषतः परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे व पूरस्थितीमुळे खरीप हंगामातील सर्व पिकांचे नुकसान झाले असून यामध्ये प्रामुख्याने कापूस या पिकांचे नुकसान झाले आहे. कापूस या पिकांचा बागायती पिकामध्ये समावेश करून त्यानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आज दिनांक 14 ऑक्टोबर मंगळवार रोजी आमदार राजेश विटेकर यांच्यासह मराठवाड्यातील आमदारांच्या शिष्टमंडळाने केली आहे. राज्य सरकारने अतिवृष्टीमुळे व पूरस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 31,600 28 कोटी रुपयांची आर्थिक मदत पॅकेज जाहीर केले. यामध्ये 2 हेक्टर क्षेत्रावरील मर्यादा वाढवून 3 हेक्टरपर्यंत केली आहे. यामध्ये विशेषतः परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघात कार्यक्षेत्रात खरीप हंगामातील कापूस पिकांचे सर्वाधिक क्षेत्र आहे. बहुतांश बागायती शेती जमिनीमध्ये पिके घेतली जातात. यासाठी गोदावरी नदी, वन नदी यासह अन्य नद्या, कालवा व इतर सिंचन सुविधांच्या आधारे कपाशीला पाणी दिले जाते. मात्र मागील 3 महिन्यापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे, पूरस्थितीमुळे शेतातील उभ्या पिकांचे हजारो हेक्टर क्षेत्रावरील नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. पाथरी विधानसभा मतदारसंघ कार्यक्षेत्र खरीप हंगामात एकूण 3,40,000 हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड झालेली आहे. महसूल विभागाच्या व शासकीय अभिलेखात ज्या शेत जमिनीची वर्गवारी बागायती क्षेत्र म्हणून केली आहे, त्या क्षेत्रावर कापसाची लागवड झालेली असून त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देताना त्यांची वर्गवारी जिरायती क्षेत्र अशी करणे हा त्या शेतकऱ्यावर अन्याय होणार आहे. त्यामुळे शासनाने कापूस शेतीचा बागायतीमध्ये वर्गवारी समावेश करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम अदा करण्याचे निर्देश संबंधित विभागाला देण्यात आले, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. शिष्टमंडळात आमदार प्रकाश सोळंके, आमदार सुरेश धस, आमदार विजयसिंह पंडित, आमदार संदीप क्षीरसागर यांचा समावेश आहे.